नमस्कार मित्रांनो, मी मयुरी A1 marathi स्टोरीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. त्या दिवशी घरामध्ये कोणीच नव्हतं. माझ्या सुमित्रा मालकींची मुलगी काजल ही आजोळी गेली होती आणि मालक तर नेहमीच कामासाठी बाहेर राहत असतात. त्या दिवशी मी माझ्या खोलीमध्ये बसलो होतो. सुमित्रा मालकींवर माझ्या खोलीमध्ये आली. आल्या क्षणी मी थोडा दचकलो आणि त्या म्हणाल्या, काय करत आहेस रोहन, मला तुझ्याकडे काम आहे. आणि त्या काम सांगण्याच्या अगोदरच म्हणू लागल्या, मी आज तुझ्यासाठी काहीही करू शकते. मी खूप वैतागून गेले आहे आणि तूच आहेस आता सर्व समजून घेणारा साथीदार, माझ्या स्वप्नातला राजकुमार. एक तरी मालक कामासाठी बाहेरच्या शहरात गेले आहेत असं म्हणून मालकीन माझ्या जवळ आल्या आणि नंतर मालकीन सुमित्रा आणि मी रोहन, मी गावाकडून शहरामध्ये नवीन राहायला आलो होतो. शहरातलं वातावरण हे माझ्यासाठी नवीन होतं. अगोदर खेडेगावात मी लहानाचं मोठं झालो, त्यामुळे मला शहरातील वातावरण काहीच माहितीच नव्हतं आणि शहरामध्ये माझ्या ओळखीचे सुद्धा कोणीच नव्हते. आता शहरामध्ये राहायचं म्हटल्यावर माझ्यासाठी मला राहायला एक रूम हवी होती. मी रूमच्या शोधात होतो. मी शहरामध्ये आल्यावर खूप जणांना रूमबद्दल विचारलं, पण मला कोणी मदत केली नाही. तेव्हा मी विचार केला की एजंटकडे जावं लागेल. मी एजंटचा नंबर शोधून काढला आणि त्याच्या पत्त्यावर जाऊन पोहोचलो. मी त्याला माझ्यासाठी रूम हवी आहे सांगितल्यावर मला त्याने खूप साऱ्या रूमसुद्धा दाखवल्या, पण मला शांत अशी एक रूम हवी होती आणि त्याने दाखवलेल्या रूम या सर्व गोंधळ, घाई आणि खूप गर्दीच्या ठिकाणी होत्या. शेवटी त्याने सुद्धा वैतागून मला एक नंबर दिला आणि म्हणाला, माझ्याजवळ जेवढ्या रूम होत्या मी तेवढ्या सर्व काही रूम दाखवल्या आहेत आणि आताही एक रूम शेवटची माझ्या जवळ आहे, पण ती आता इथून खूप लांब आहे. तुला त्या ॲड्रेसवर जाऊन तुला स्वतःहून रूम पाहावी लागेल. मी हो म्हणालो आणि त्यांनी मला एक नंबर दिला. मी त्या नंबरला कॉल केला तेव्हा समोरून तो कॉल एका बाईने उचलला. मी विचारलं, तुमच्याकडे रूम आहे का? तेव्हा ती म्हणाली, हो, आमच्याकडे दुसऱ्या मजल्यावर एक रूम आहे. मी ॲड्रेस विचारला आणि त्या ॲड्रेसवर जाऊन पोहोचलो. रूम पाहायला गेलं तर रूम एक नंबर होती. जी माझ्या मनात मला जशी रूम हवी होती तशीच रूम एकांतामध्ये आणि दुसऱ्या मजल्यावर रूम होती. तेव्हा त्या रूमची मालकीण होती. रूम मालकीने मला विचारले की तुम्ही फॅमिली आहात का सिंगल? आता माझं तरी लग्न झालेलं नव्हतं म्हणून मी सांगितलं की मी सिंगलच आहे. तेव्हा ती म्हणाली, आम्हाला तर फॅमिलीसाठी रूम द्यायची होती. मी तिला विनंती केली की मी खूप ठिकाणी रूम बघितलो आहे, पण मला कुठे रूम पसंत आली नाही. तुमची रूम ही अत्यंत शांत वातावरणात आहे असे म्हणल्यावर त्यांनी विनंती मान्य केली आणि माझ्यासाठी रूम दिली. रूमचं भाडं वगैरे मी सर्व काही ठरवलं आणि माझी बॅग रूममध्ये ठेवली आणि मला मार्केटवरून काही सामान आणायचे होते, त्यासाठी मी मार्केटला गेलो. मार्केटवरून माझ्यासाठी जे काही सामान लागणार होतं ते सर्व काही सामान मी खरेदी करून परत रूमवरती आलो. रूमवर आल्यावर मी आणलेलं सर्व काही सामान व्यवस्थित लावून ठेवलं. तेवढ्यातच सुमित्रा मालकीन रूममध्ये आली आणि म्हणाली, रूम तरी तुझ्या मनासारखी आहे ना? मी त्यांना सांगितलं, हो खूप छान आहे, मला आवडली. तेव्हा ती म्हणाली, तू काय करतो? मी त्यांना सांगितलं की मी आता तरी गावाकडून आलो आहे शहरामध्ये आणि आता येथून मी जॉब बघणार आहे. तेव्हा ती म्हणाली, अरे आम्हाला सुद्धा एक नोकर हवा होता. आमचा एक व्यवसाय आहे कुरिअरचा, त्यासाठी आम्हाला ऑफिसमध्ये एक नोकर हवा होता. तू करशील का? मला सुद्धा नोकरी हवी होती. म्हणून मी म्हणालो, ठीक आहे, मी करेन, पण मी नवीन आहे, मला काही ऑफिसमधला अनुभव नाही. तेव्हा ती म्हणाली, अरे त्याचं तू टेन्शन घेऊ नको, ते अगदी सोपे आहे. तुला जर कळत नसेल तर मी तुला सर्व काही शिकवेन, पण आम्हाला खूप दिवसापासून नोकर मिळत नाही. आम्ही खूप शोधत आहे आणि भेटला तरी ते पगार खूप मागत असतात. मी तुझ्यासाठी महिन्याला 20,000 रुपये पगार सुद्धा देईन आणि तुला राहायला रूम सुद्धा फ्रीमध्ये मिळेल आणि तुला जेवणात सुद्धा कुठे काही मेस लावायची गरज नाही. तू अगदी आपल्या घरच्यासारखं इथे जेवण आणि राहू सुद्धा शकतो. मी तर तुम्हाला माझ्या मालकींचं नाव सांगायचं विसरलोच. माझ्या मालकींचं नाव होतं सुमित्रा. दिसायला खरंच खूप छान आणि आकर्षक होती. सुमित्रा ही अगदी एखाद्या श्रीमंत घरातील बाई आहे असं वाटायचं, कारण तिचं राहणीमान हे खूप उंच होतं. बोलण्याची पद्धत आणि सौंदर्य सुद्धा सुमित्राला खूप उफाळून दिसायचं. सुमित्रा माझ्यासोबत बोलत असताना ती तिच्या बोलण्याकडे कमी आणि तिच्याकडे टक लावून खूप पाहत होती. मी तिच्या सौंदर्यामध्ये गुंतून गेला सारखा झालो होतो. मी आजपर्यंत एवढी सुंदरता कधी पाहिली नव्हती. तिचं बोलणं खूप छान होतं. ती वयाने 40 वर्षाची असावी, पण दिसायला मात्र ती 20-22 वर्षाची वाटायची. ती मला पाहतच होती. तिला कळालं की मी तिच्याकडे टक लावून पाहत आहे. ती म्हणाली, ए हिरो, तुझं लक्ष कुठे गेलं? मी डायरेक्ट म्हणालो, अहो सुमित्रा मालकीन, तुम्ही तर किती सुंदर आहात. तेव्हा ती म्हणाली, अरे बाबा, तुझं लक्ष इकडे आहे म्हणजे मी तुला जे काही बोलत होते त्याकडे तुझं अजिबात लक्ष नव्हतं. आता इथे राहणारच आहेस तरी तुला रोज पाहायला मिळणारच आहे. सुमित्रा मालकींच्या अशा बोलण्याने मी अचंबित झालो. मला काहीच कळेनासे झाले आणि मी सॉरी सॉरी म्हणू लागलो आणि ती हसू लागली आणि म्हणाली, त्या सॉरी म्हणायला काय झालं, मी काय सुंदर नाही का? मी परत म्हणालो, नाही नाही, असं काही नाही, तुम्ही सुंदर आहात. तेव्हा ती म्हणाली, आता राहिला आजच आला आहेस आणि पहिल्या दिवशी मालकींवर लाईन मारत आहेस. मी तरी रूम फॅमिलीसाठी देणार होते, पण तू खूप विनवणी आणि विनंती केलास, त्यामुळे मी सिंगल मुलाला रूम दिली आणि तू दिसायला सुद्धा हँडसम आणि सुपर आहेस, त्यामुळे मी तुला रूम दिले. मला जाऊ दे आता, तू माझ्यासाठी काम करशील का? मी कधी बोलता बोलता तिला हो म्हणून सांगितलं. ती म्हणाली, आता सर्व काही सामान व्यवस्थित लावून घे आणि नंतर खाली ये. आताच ताजं ताजं दूध आलं आहे, तुला दूध प्यायला देते. सुमित्रा मालकींच्या या वाक्याने मी गोंधळून गेलो. जणू तिने मला काही एक इशाराच केला आहे असं वाटू लागलं होतं. मी हो म्हणू लागलो आणि खरंच सुमित्रा मालकीन बोलायला खूप मोकळ्या स्वभावाच्या मला वाटत होत्या. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी थोड्या वेळाने खाली रूममध्ये चहा पिण्यासाठी गेलो. तेव्हा घरामध्ये सुमित्रा एकटीच होती. मला तिने अत्यंत आदराने घरामध्ये बोलावले आणि म्हणाली, अरे रोहन, ये आणि बस इथे, मी तुझ्यासाठी दूध आणते. आणि ती दूध आणायला आत गेली. तिने लगे 2 मिनिटांमध्ये माझ्यासाठी दूध तयार करून आणले आणि मला हातात देत असताना सुमित्राने अचानक हाताला माझ्या स्पर्श केला. मी गोंधळून गेलो आणि सॉरी सॉरी म्हणू लागलो. ती म्हणाली, अरे त्यात काय झालं, तू तर खूप सॉरी सॉरी म्हणत आहेस. मी म्हणालो, असं काही नाही, सॉरी. अजून सॉरी बोलता काय बाबा, तू तरी खूप लाजाळू आहेस. मी म्हणालो, तसं काही नाही, मी शहरामध्ये नवीन राहायला आलो आहे, त्यामुळे मला शहरात राहण्याचा एवढा काही अनुभव नाही. तेव्हा ती म्हणाली, म्हणजे शहरातले राहणारे लोक हे काही वेगळे असतात आणि गावाकडचे लोक वेगळे असतात का? मी सुद्धा गावाकडचीच आहे, लग्न झाल्यावर शहरामध्ये आली आहे. तेवढ्यात एक मुलगी घरामध्ये बाहेरून दरवाजामध्ये आली. मला वाटलं सुमित्रा मालकींची बहुतेक बहीण असावी. मी विचारलं, ती कोण आहे, तुमची बहीण आहे का? तेव्हा ती म्हणाली, अरे नाही, ती तर माझी मुलगी आहे. मी आश्चर्यचकित झालो, कारण एवढी मोठी मुलगी तुमची? ती म्हणाली, काय झालं? मी म्हणालो, तुम्ही तर अजून दिसायला एवढ्या तरुण दिसता आणि तुमची मुलगी एवढी 21 वर्षाची. तेव्हा ती माझ्याकडे बघून हसू लागली आणि म्हणाली, अरे त्यासाठी सुद्धा खूप मेहनत घ्यावी लागते, खूप एक्सरसाइज करावी लागते. पण बघ ना, तुझे मालक मला काही वेळ देत नाहीत. आता त्यांना त्यांचं काम आणि काम व्यतिरिक्त त्यांना काहीच आठवत सुद्धा नाही.
ते नेहमी त्यांच्या कामात बिझी असतात आणि मला एक्सरसाइज करायला सुद्धा मिळत नाही, नाहीतर मी अजून तरुण दिसली असते. खरं सांगायचं तर तुझ्या मालकाचं माझ्यावर प्रेम खूप कमी झालं आहे. बघ, सुमित्रा मालकींचा बोलण्याचा सूर मला सध्या खूप वेगळा वाटत होता. त्या वेगळ्या भावनेने माझ्याशी बोलत होत्या. मला समजून आलं होतं की त्या एक्सरसाइज कशाबद्दल बोलत आहेत. त्यांच्या डोळ्याची दिसणारी चमक ही खूप वेगळी दिसत होती. ती आता पुढे काही बोलणार तेवढ्यात मी म्हणालो, मी येतो आता. तेव्हा ती म्हणाली, अरे बस ना, तुला काही काम आहे का? मी म्हणालो, हो, मला गावाकडे फोन करून सांगायचं आहे की मला रूम मिळाली आहे. मी अजून कोणाला काही सांगितलं नाही. आणि ती तिथून वर आलो आणि मी तिथून वर आलो तेव्हा सुमित्रा मालकींची मुलगी माझ्या समोरून गेली. ती सुद्धा दिसायला खरं सुंदर होती. मी येत असताना सुमित्रा मालकीन मला ओरडून सांगितले की अरे रोहन, रात्री जेवण करायला तूच ये. आता मला सारख्या सारख्या वरच्या पायऱ्या चढून यांना खूप अवघड होते. मी नंतर माझ्या रूममध्ये येऊन आणि सुमित्रा मालकींबद्दल विचार करू लागलो, कारण सुमित्रा मालकींशी बोलत असताना माझ्या तब्येतीची आणि माझ्या सुंदरतेची सुद्धा खूप तारीफ केली होती. मला त्या म्हणाल्या, तुझी तब्येत अशी कशी बनवला आहेस? बहुतेक तू रोज व्यायाम आणि एक्सरसाइज करत असशील. मी त्याला काहीच करत नाही म्हणून सांगितलं. गावाकडे असताना शेतीमध्ये खूप काम करत होतो, त्यामुळे माझी तब्येत अशी आहे. त्या हसल्या आणि त्यावेळी हसतच राहिल्या. मी सुमित्रा मालकींमध्ये दिवस दिवस गुंतून जात होतो. संध्याकाळी जेवण करायला मी गेलो तेव्हा जेवण करायला सुमित्राची मुलगी काजल सुद्धा होती आणि त्यावेळी मला कळालं की सुमित्रा मालकींची मुलगी काजल हिचा घटस्फोट झाला आहे. लग्न झाल्याबरोबर 2 महिन्यांमध्येच काजलचा घटस्फोट झाला होता. पण मला घटस्फोटाचं कारण काही स्पष्ट कळत नव्हतं, म्हणून मी विचारलं की काय आणि कशाबद्दल झाला आहे. तेव्हा तिने सांगितले की आम्ही खूप मोठ्या आणि श्रीमंत घरचा मुलगा आहे म्हणून लग्न केलं, पण लग्नानंतर तो मुलगा रोजच रोजच नवनवीन मुलगी घरी घेऊन येऊ लागला आणि काजलकडे तो फिरकून सुद्धा पाहत होता. तो मुलगा खूप बदमाश निघाला होता आणि एक दिवस तरी त्याने खूप मोठा पराक्रम केला. फिरायला म्हणून काजलला गोव्याला घेऊन गेला आणि एका मोठ्या हॉटेलमध्ये त्याने रूम सुद्धा बुक केली. तेव्हा सुमित्रा सांगत असताना काजल म्हणाली की मी सांगते. काजलने पहिल्यांदा तोंडातून शब्द काढला होता. खरं तर काजल सुद्धा दिसायला खूप छान होती. काजल मला म्हणू लागली की रोहन, आता तू इथे नवीन राहायला आला आहेस, त्यामुळे तुला काहीतरी वेगळीच वाटेल. मी तुला खरं काय आहे ते सांगते. तू मनामध्ये माझ्याबद्दल आणखीन दुसरे काहीतरी विचार करत बसशील. खरं तर मला माझ्या नवऱ्याने फिरायला घेऊन गेला. त्याने खूप मोठ्या हॉटेलमध्ये रूम सुद्धा बुक केली आणि तो मला रूममध्ये सोडून बाहेर निघून गेला. मी त्याला खूप फोन लावला पण तो फोन काही उचलतच नव्हता. तेव्हा रूमचा दरवाजा वाजला म्हणून मी दरवाजा काढला. तेव्हा एक अनोळखीच माणूस माझ्या जवळ आला आणि त्याने पटकन दरवाजा लावून घेतला. मी त्याला विचारले की तू कोण आहे?
तेव्हा तो काहीच न बोलता जबरदस्ती करू लागला. मला काही कळायला मार्ग नव्हता. मी त्याच्यापुढे हातापाया पडत होते. माझं लग्न झालेलं आहे, माझा नवरा आता बाहेर गेला आहे आणि तो येईल, तो आल्यावर तुला काही सोडणार. तेव्हा तो हसू लागला आणि म्हणाला, अरे त्यानेच तरी मला पाठवलं आहे. मी आजच्या रात्रीसाठी त्याला 20,000 रुपये दिले आहेत. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी कधी विचार एवढा केला नव्हता. मी हताश होऊन गेले होते आणि मला काहीच करता येत नव्हते. त्या रात्री त्या व्यक्तीने मला नको नको ते करायला भाग पाडले. या गोष्टी एवढ्यावरच नाही थांबल्या, तरी मला सलग 5 दिवस त्यांनी माझ्यासोबत वेगवेगळ्या लोकांना माझ्याकडे पाठवून दिले. मला माझी तिथून अजिबात सुटका करून घेता येत नव्हती. माझ्यावर खूप मोठा डोंगर कोसळला होता. मी माझ्या मनात सुद्धा कधीच विचार केला नव्हता. मी माझ्या होणाऱ्या नवऱ्यासाठी खूप मोठी स्वप्न बघितले होते. त्या स्वप्नाचा चक्काचूर एका दिवसामध्ये झाला होता. मी त्या दिवशी माझी कशीबशी सुटका करून त्या लोकांच्या तावडीतून पळून आले. आल्यावर कळाले की ते लोक अशाच नवनवीन मुलींसोबत श्रीमंत असल्याचे ढोंग करतात आणि लग्न करून त्यांना अशा व्यवसाय करायला भाग पाडतात. पण माझ्या आईचे संस्कार खूप चांगले होते, म्हणून मी तिथून माझी सुटका करून परत आले. एवढं बोलून काजल खूप रडू लागली. मला सुद्धा काजलबद्दल खूप वाईट वाटू लागलं होतं. काजल स्वभावाने खूप छान दिसत होती, सुंदर होती. सुमित्रा मालकीन सुद्धा खूप रडू लागल्या. मी जेवण करून परत माझ्या रूम मध्ये आलो. असेच काही दिवस निघून गेले. एका दिवशी मी घरात एकटाच होतो. सुमित्रा मालकींची मुलगी काजल आजोळी गेली होती आणि मालकही कामासाठी बाहेर गेले होते. मी माझ्या खोलीत शांतपणे बसलो होतो. इतक्या सुमित्रा मालकीन आली. काय करत आहेस असं ती म्हणाली. रोहन, मला तुझ्या मदतीची गरज आहे. ती बोलताना थोडी दुग्ध झाली. माझ्या मनात खूप गोंधळ आहे. तूच आहेस आता जो मला समजून घेईल. तूच माझा खरा साथीदार. मालक बाहेर गेले आहेत असं म्हणत सुमित्रा जवळ आली आणि बोलणं सुरू झालं. पण माझी गोष्ट तू एक लक्षात घे. माझ्यासाठी तुला तुझ्या आयुष्यात काय हवं आहे ते सर्व काही तुला मिळेल. मालकीन माझ्याशी एवढं काही बोलत होत्या, पण मला त्यांचा काहीच बोलण्याचा अर्थ कळत नव्हता. त्या काय आणि कशाबद्दल बोलत आहेत हे मला कळायला काही मार्गच नव्हता. तेवढ्यातच मालक आले आणि ती म्हणाली, अरे तुझे मालक आले, मी येते तुझ्याकडे थोड्या वेळाने, असं म्हणून मालकीन गेल्या. पण मालकीने बोललेल्या गोष्टी माझ्या डोक्यामध्ये सतत फिरवत होत्या. मला काहीच करण्याचा मार्ग नव्हता. मी खूप विचार करत बसलो होतो. थोड्या वेळाने मालकीन आल्या आणि म्हणाल्या, तुला तर सर्व काही गोष्टी माहिती आहेत. आता तुला येथे राहून 4 महिन्याचा वर होत आहे आणि तुझा स्वभाव सुद्धा मला लक्षात आला आहे. माझी अगोदर निवड चुकली होती, पण यावेळी तर माझी निवड चुकणार नाही ही मला खात्री आहे. तू माझ्या काजलसोबत लग्न करशील का?
मला आश्चर्य वाटलं. मालकीने असे एकदम टोकाचे आणि खूप मोठी गोष्ट मला बोलून दाखवली होती. तसं तर काजलचं आणि माझं वय बरोबरच होतं, पण जणू आश्चर्याचा धक्का बसला होता. मी कुठे गावाकडचा एक गावंढळ मुलगा होतो. शहरात राहण्यासाठी आणि पैसा कमावण्यासाठी गेलो होतो, पण एवढ्या मोठ्या आणि श्रीमंत घरची आणि एवढी सुंदर मुलगी मला बायको म्हणून मिळणार हे मी कधी स्वप्नात विचार केलाच नव्हता. पण मी म्हणू लागलो, पण हे काजलच्या काही सर्व गोष्टी माहिती आहेत. काजल माझ्याशी लग्न करायला तयार आहे. तेव्हा ती म्हणू लागली, माझी मुलगी कशी आहे मला सर्व काही माहिती आहे. ते लग्नाला नकार देणार नाही. आणि राहिला तुझ्या मालकांचा विषय, तर ते सुद्धा या लग्नासाठी तयार आहेत आणि आम्हाला काजलशिवाय या जगामध्ये कोणीच नाही. आता तूच आमच्या घरात वारीस आणि तूच आमचा मुलगा आणि तूच आमच्या मुलीचा सांभाळ करणारा सर्वस्व आमच्यासाठी आता तूच आहेस. असं मला तुझा निर्णय उद्या सकाळपर्यंत कळव आणि मला खात्री आहे की तुझ्याकडून होकारच असेल. मी रात्रभर विचार केला आणि आई वडिलांचा विचार घेऊन नंतर मी सुद्धा लग्नासाठी सकाळी मालकीनबाईला माझा निर्णय सांगितला. तेव्हा सुमित्रा मालकीन खूप खुश झाली आणि नंतर आमच्या दोघांचेही लग्न झालं. आज आम्ही दोघं एकत्रच राहत आहे आणि काजल सुद्धा आज माझ्यासोबत खूप खुश आहे. सुरुवातीला माझ्या आई वडिलांचा घटस्फोट असल्यामुळे त्यांना नको नको असं वाटत होतं, पण मी त्यांना सर्व काही गोष्टी समजावून सांगितल्यावर ते सुद्धा या लग्नाला तयार झाले. तर मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा मी घेतलेला निर्णय बरोबर आहे का चुकीचा आहे. आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूयात. अशा प्रकारच्या व्हिडिओच्या माध्यमातून कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.